नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयीचा अत्यंत सोपा असा निबंध. शिवाजी शहाजी भोसले, ज्यांना आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून ओळखतो. त्यांचा जन्म महाराष्ट्रात झाला. ते मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजी होते. जिजाबाईंनी महाराजांवर बालपणापासूनच शूरवीरतेचे संस्कार केले. त्या महाराजांना नेहमीच शूरवीरतेच्या कथा ऐकवत. त्यामुळे शिवाजी महाराज हुशार, शूर, कर्तव्यदक्ष योद्धा बनले. छत्रपती शिवाजी महाराज एक भारतीय शासक होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. लहानपणापासूनच ते मावळ्यांच्या मुलांच्या संपर्कात होते. तेच त्यांचे सवंगडी देखील होते. त्यांच्यासोबत राहून त्यांनी प्रजा कशी असते, त्यांच्या अडचणी काय, असे अनेक गोष्टी त्यांनी जवळून पाहिल्या होत्या. त्यामुळे राजा झाल्यावर त्यांना सर्व गोष्टी हाताळणे सोपे गेले. ते एक दयाळू राज्यकर्ते होते. ते प्रजेचे चाहते होते.
त्यांनी केलेल्या कार्यामुळे ते एक आदर्श आणि शौर्यवान राष्ट्रपुरुष म्हणून ओळखले जातात. त्यांनी अनेक लढाया गनिमी काव्याचा वापर करून जिंकल्या. रायगड ही स्वराज्याची राजधानी त्यांनी बांधली. अशा या थोर पुरुषांबद्दल कितीही लिहिले तरी शब्द अपुरे आहेत. त्यांनी रायगडावरच आपल्या आयुष्याचा शेवटचा श्वास घेतला. त्यांनी घेतलेला स्वराज्याचा ध्यासच नंतर पुढे जाऊन भारतास स्वातंत्र्य मिळाले. यामध्ये त्यांची सुरुवात खूप महत्त्वाची होती. अशा या महाराष्ट्रातील, भारतातील थोर पुरुषास वंदन.